स्वागत आहे सर्वांचं या लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. झाले का सर्वांचे कामं? काय सुरू आहे? स्वयंपाक वगैरे झालेला आहे का? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला या पटपट लाईव्ह या. जेवण झालं का सर्वांचं? घरात रेंज नाही म्हणून बाहेर यावं लागलं. या पटपट चला. या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. भीमा घे पुन्हा जन्म तू. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. जय भीम. सर्वांना जय भीम. या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अगदी मनापासून स्वागत आहे. भीमा तुला खांद्यावरती उचलून धरणार, तुझ्या भेटीसाठी सारे मरणारे. बघ जनता, बघ जनता भीमाई तू नऊ कोटी. भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनांसाठी. चला, लाईव्ह वरती स्वागत आहे. या पटापटा लाईव्हला लाईक करा. जय भीम ताई. रवीना ताई, कामं झाले का? चला, आज दोन फेब्रुवारी. दोन फेब्रुवारीला काय असते कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही का ताई? बरं बरं. लय सुशील. दोन फेब्रुवारीला काय असते कमेंटमध्ये नक्की सांगा. अच्छा, माझा लाईव्ह संपल्यानंतर करता का? बरं बरं, धन्यवाद हा. असाच सपोर्ट राहू द्या हो मॅडम. माझ्या लाईव्हवरती आधी येता, नंतर कामं करता, खरंच धन्यवाद हा मनापासून. स्वयंपाक नाही झाला का अजून? हो ना, आता बारा वाजून राहिले. या लाईव्हवर या, स्वागत आहे तुमचं.
माहीत आहे का कोणाले आज काय आहे म्हणून? सांगा पटापटा कमेंटमध्ये. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. या रे. करा अशा छान छान कमेंट करा आणि मस्तपैकी मेसेज करून विचारा. आज आहे दोन फेब्रुवारी. कोणी सांगते का? सुभेदार रामजी आंबेडकरांचं ऐको यांची स्मृतिदिन आज आहे. हो, बरोबर आहे, बरोबर ओळखलेलं आहे ताई. जेवण करत आहे मॅडम, कालचा उपवासच होता. हो ना मॅडम, जेवण करत आहा का? बरं बरं बरं, करा ना. काय भाजी?
जय भीम. उपसत होता हो मॅडम, जेवण सुरू आहे ना. बरोबर करा जेवण, आरामशीर करा. ठसका गिसका लागेन पाहिजे. बरोबर ओळखलेलं आहे मॅडम तुम्ही. आज रामजी बाबांचा स्मृती दिवस आहे. त्याच रामजी बाबांचा ज्यांनी आपल्याला आपलं जीवन म्हणजे सांभाळण्यासाठी एक असा प्रज्ञावंत आणि सूर्यवंत असे बाबासाहेब आपल्या पदरी टाकले. येत आहे ना कमेंट? येत आहे ना? हो, येत आहे. ज्यांनी बाबासाहेबाला भीवाचं भीमराव घडवण्यात सगळ्यात मोठा जर वाटा कोणाचा असेल तर आहे तो आहे रामजी बाबांचा, जे आपल्याला आज एवढे महान असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भेटले. ती भेटली आज आपल्याला रामजी बाबामुळे. तर खरंच अशा महान पितृत्वाला माझं कोटी कोटी नमन आहे. ताई, भाजी कशाची आहे म्हटलं? हो, जमनिक सर म्हणतात शंभर टक्के बरोबर आहे. हो, ते तर आहेच ना. काय करावं, कोणीच नाही तरी बाबा.
लावा ताकद. माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिले हो. खिचडी काऊन आहे म्हटलं? हो हो हो. खिचडी का बरं केली? स्पेशल खिचडी आहे का अजून काही आहे त्यासोबत? कंठ हा माझा दाटून आला, कंठ हा माझा दाटून आला, थकल्या जीवाला, थकल्या जीवाला, बळद्याला माझ्या लाडक्या जीवाला, कडवा बळोद्याला माझ्या लाडक्या भिवाला.
मोबाईल.
अरे रे, रवीना मॅडम म्हणतात खिचडी. खिचडी स्पेशल खिचडी आहे की अजून भाजी पोळी पण केली? हा. कंठ माझा दाटून आला, थकले जीवाला, थकले जीवाला, कडवा बडोद्याला माझ्या लाडक्या भीमाला, कडवा बडोद्याला माझ्या लाडक्या भीमाला. जय भीम मॅडम. जय भीम, जय भीम दामनिक सर. झालं का जेवण? हो जमनिक सर, जेवण झालं का म्हटलं? बाबासाहेब रामजी आंबेडकर, सुभेदार रामजी आंबेडकर जेव्हा मृत्यू पावले तेव्हा बाबासाहेब कोणत्या जागी नोकरी करत होते? तेव्हा मला वाटते बाबासाहेब बडोद्याला नोकरी करत होते. बरोबर आहे ना रवीनाताई? हो, बडोद्यालाच नोकरी करत होती. हा जामनिक सर, हा हो हो. तुमचं आमचं जेवण झालं. तुमचं झालं? झालं, हा झालं. तुमचं झालं काय? हम्म. नाही नाही, आमचं जेवण नाही झालं अजून. बाबासाहेब बडोद्याला नोकरी करत होते ना? मग काय तर. हो, बडोदास फिक्स आहे बडोदा. आज त्यांचे स्मृती दिन आहे.
किती कष्टातून आणि किती परिश्रमातून समजा बाबासाहेबांनी घडवलं असेल ना रामजी बाबांनी, ज्याने की गुलामगिरीच्या काळात सुद्धा एवढं चांगल्या पद्धतीने ना तलवार ना मारहाण काही करता एवढ्या चांगल्या पद्धतीने गुलामगिरी नष्ट केली बाबासाहेबांनी. काय योगदान असेल त्या पित्याचं आहे ना रवीनाताई, बरोबर? जेथे आपल्याला थुंक का खाली पडू द्यायचंही नाही नव्हतं, त्या तशा परिस्थितीतून आपल्याला बाबासाहेबांनी आज इथं आणलं. किती पद्धतशीर, किती वाईट परिस्थिती होती, किती बा म्हणजे रामजी बाबांनी किती.